वडील आलेत, त्यांना ना तोंडाला चवच नसते. कधीतरी जातं जेवण, कधी नाही. मग आज झटपट म्हटलं मेथीची भाजी अशा पद्धतीने केली तर त्यांना जेवण जाईल, हीच मी स्वामींकडे प्रार्थना केली होती. मग मेथीची भाजी अशी मस्त निवडून जरा धुवून ठेवली आणि त्याचे जरा काड्या पण त्यांना चावायला त्रास होतो म्हणून ती चिरून घेतली आणि थोडीशी मुगाची डाळ पण आधीच भिजवून ठेवली होती आणि मस्त त्यांना मोहरी आणि जिऱ्याची अशी फोडणी दिली छान आणि तिखट अगदीच थोडं टाकलं, कारण त्यांना आता वयानुसार तिखटाचा त्रास होतो, नाहीतर हिरव्या मिरचीची मेथी खूपच छान लागते, पण मी त्यांच्यासाठी लाल मिरची पावडर टाकली आणि अगदीच थोडीशी मुगाची डाळ भिजवलेली होती ती पण टाकून दिली आणि तेल थोडं जास्त टाकलं आणि त्यांना जरा चव येण्यासाठी आणि चवीप्रमाणे मीठ टाकून ती तेलात आधी पीठ छान अशी परतवून घेतली आणि 10 मिनिटात छान तयार झाली मेथीची भाजी बघा.